नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत. तन्वीमुळे अश्विन आणि अर्जुन यांच्यामध्ये भांडणं सुरू झालेले असते आणि अर्जुन ओरडून बोलतो, हे बघा, तुम्ही ज्यावेळेस तन्वीचा अपमान करता त्यावेळेस तो माझा देखील अपमान असतो, ते आणि मी वेगळे नाही आणि तो कोणालाही बोलू देत नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, आई याला समजून सांगण्याचा प्रयत्न करू नको, कारण हा आम्हाला हुशार वाटत होता, परंतु हा तर एकदम मूर्ख निघाला आहे, कारण याने तन्वीसारख्या मुलीला लाईफ पार्टनर म्हणून निवड. त्यावेळेस अश्विन देखील बोलतो, तू काय आम्हाला आमचे विचार हे खालचे आहेत म्हणजे आम्ही काय मूर्ख आहोत की काय? त्यानंतर आपण पाहतो अर्जुनला अतिशय दुःख होते व त्याच्या डोळ्यातून अश्रू येतात. त्यानंतर तन्वी ही अश्विनला बोलते, अश्विन आपण चल इथून निघून जाऊया, आपल्याला हे असे मगरीचे अश्रू पाहायचे नाहीत. आणि तेव्हा सायलीला अतिशय राग येतो आणि ती सरळ जाऊन तन्वीच्या कानाखाली मारते आणि बोलते, तन्वी आज पहिली वेळेस माझ्या कुटुंबाच्या माझ्या नवऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आले आहेत आणि तेही तुझ्यामुळे. आता शेवटचा, आता यापुढे जो चूक करेल तोच रडेल. आणि तेव्हा घरातील सर्वजण हे अवाकून सायलीकडे पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अर्जुन आणि सायली कशा प्रकारे तन्वीला शिक्षा करणार हे पाहणे अतिशय रंजकारक ठरणार आहेत. त्यामुळे मालिकाच्या अशाच प्रकारचे डेली अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.